चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, बोला सचिन तुला, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये करा साई. दहा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये एम मार्क. पन्नास पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये जरा डी मार्क. चार पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, सचिन बोला तुला, हा त्रेपन्न रुपये, सचिन बोला तुला, त्रेपन्न रुपये, पंचावन्न रुपये एम मार्क. साठ सहासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये करा डी मार्क. चाळीस पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये ए मार्क, बावन्न रुपये ए मार्क, ऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये करा डबल बी मार्क. दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये बी एम मार्क, रुपये पंचवीस रुपये एम एस मार्क, वीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, तीस रुपये करा डबल आर मार्क. पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये डबल बी मार्क, रुपये बावन्न रुपये करा एम मार्क. पाच रुपये, सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये जे मार्क, वीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये, तीस रुपये डबल आर मार्क. पन्नास पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये डबल बी मार्क. छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये डबल एस मार्क. साठ रुपये, पासष्ट सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, बरोबर तुला माल सुपर आहे. पंच्याहत्तर रुपये डी मार्क, ऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये करा डबल बी मार्क. साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये,
म्हणा पाहिजे.
पंच्याऐंशी रुपये, डबल बी मार्क.
सत्तर
सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, सत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये करा डबल बी मार्क. सत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये करा डी मार्क. रुपये, पंचाळीस रुपये, दहा पंधरा साठ पासष्ट सत्तर रुपये,
एकाहत्तर.
एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, बरोबर का? हा रुपये डबल बी. तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये करा बी मार्का. वीस बावीस पंचवीस तीस रुपये डबल आर मार्का. पन्नास पंचावन्न साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये डबल बी मार्का.